नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत, जी तुमच्यासाठी पोलीस भरती, सरळ सेवा भरती आणि इतर सर्व परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगाची ठरणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, काकोरी कट कोणत्या क्रांतिकारकांनी घडवून आणला? खाली ऑप्शन आहे ए भगतसिंग, बी चंद्रशेखर आझाद, सी रामप्रसाद बिस्मिल, डी महात्मा गांधी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रामप्रसाद बिस्मिल. काकोरी कट रामप्रसाद बिस्मिल या क्रांतिकारकांनी घडवून आणला. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, गांधीजींनी कोणत्या चळवळीच्या वेळी करो अथवा मरो घोषणा दिली? ऑप्शन आहे ए असहकार चळवळ, बी स्वदेशी चळवळ, सी चले जाओ चळवळ, डी भारत छोडो चळवळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चले जाओ चळवळ. गांधीजींनी चले जाओ चळवळ या चळवळीच्या वेळी करो अथवा मरो ही घोषणा दिली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, वेद काळात सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए अथर्ववेद, बी सामवेद, सी ऋग्वेद, डी यजुर्वेद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ऋग्वेद. वेद काळात सर्वात प्राचीन वेद ऋग्वेद हा आहे. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी झाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सतरा साली, बी एकोणीसशे एकोणीस साली, सी एकोणीसशे एकवीस साली, डी एकोणीसशे एकतीस साली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे एकोणीस साली. जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस या वर्षी झाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व उत्तर भारतात कोणी केले? ऑप्शन आहे ए नानासाहेब, बी झाशीची राणी, सी बहादूरशाह झफर, डी तात्या टोपे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बहादूरशाह झफर. अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व उत्तर भारतात बहादूरशाह झफर यांनी केले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
मराठ्यांच्या गुप्तचर यंत्रणेचे प्रमुख कोण होते? ऑप्शन आहे ए रामचंद्रपंत अमात्य, बी बहिर्जी नाईक, सी संताजी घोरपडे, डी परशुराम त्र्यंबक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बहिर्जी नाईक. मराठ्यांच्या गुप्तचर यंत्रणेचे प्रमुख बहिर्जी नाईक हे होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात. शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाले? ऑप्शन आहे ए सिंहगड, बी प्रतापगड, सी रायगड, डी राजगड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रायगड. शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक रायगड या किल्ल्यावर झाले. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ. पेशवाईचा शेवटचा पेशवा कोण होता? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए माधवराव, बी बाजीराव द्वितीय, सी नाना फडणवीस, डी बालाजी बाजीराव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाजीराव द्वितीय. पेशवाईचा शेवटचा पेशवा बाजीराव द्वितीय हा होता. मित्रांनो, ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत, त्यामुळे तुम्ही कॉमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. शिवराज्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए एक जून, बी सहा जून, सी पंधरा ऑगस्ट, डी सव्वीस जानेवारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा जून. शिवराज्य दिन सहा जून या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहे ए माधवराव पेशवे, बी सदाशिवराव भाऊ, सी संभाजी महाराज, डी यशवंतराव होळकर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सदाशिवराव भाऊ. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ यांनी केले. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. भारतीय संविधान कोणत्या देशाच्या संविधानावरून सर्वात जास्त प्रेरित आहे? ऑप्शन आहे A America, B Britain, C Australia, D Bharat आणि अमेरिका दोन्ही.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारत आणि अमेरिका दोन्ही. भारतीय संविधान भारत आणि अमेरिका या दोन्ही देशाच्या संविधानावरून सर्वात जास्त प्रेरित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारा. भारतातील सर्वोच्च कायदा कोणता आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए संसद कायदे, बी भारतीय संविधान, सी राष्ट्रपती आदेश, डी न्यायालय निर्णय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय संविधान. भारतातील सर्वोच्च कायदा भारतीय संविधान हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडीसाठी मतदान कोण करते? ऑप्शन दिलेले आहेत ए लोकसभा सदस्य, बी राज्यसभा सदस्य, सी संसद आणि राज्य विधानसभेचे सदस्य, डी फक्त लोकसभा सदस्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संसद आणि राज्य विधानसभेचे सदस्य. भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडीसाठी मतदान संसद आणि राज्य विधानसभेचे सदस्य करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. पंचायती राज प्रणाली कोणत्या घटना दुरुस्तीने लागू झाली? ऑप्शन आहे ए बेचाळीसवी, बी चौवेचाळीसवी, सी त्र्याहत्तरवी, डी शहाऐंशीवी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्र्याहत्तरवी. पंचायत राज प्रणाली त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीने लागू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करत चला. भारतीय संविधानातील कलम तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित होते? ऑप्शन आहे ए पंजाब, बी जम्मू काश्मीर, सी आसाम, डी नागालँड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जम्मू काश्मीर. भारतीय संविधानातील कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीर या राज्याशी संबंधित होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा. भारताचा सर्वात मोठा राज्य कोणता आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी राजस्थान, डी उत्तर प्रदेश. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान. भारताचा सर्वात मोठा राज्य राजस्थान हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा.
भारताची सर्वात मोठी मिठाची सरोवर कोणती आहे? ऑप्शन आहे ए उलर सरोवर, बी सांभर सरोवर, सी चिल्का सरोवर, डी लोकतक सरोवर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सांभर सरोवर. भारताची सर्वात मोठी मिठाची सरोवर सांभर सरोवर ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अठरा. गंगा नदीला मिळणारी सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए गोदावरी, बी कृष्णा, सी यमुना, डी ब्रह्मपुत्रा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी यमुना. गंगा नदीला मिळणारी सर्वात मोठी उपनदी यमुना नदी ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? ऑप्शन आहे ए उत्तर, बी दक्षिण, सी पश्चिम, डी पूर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उत्तर. सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या उत्तर भागात आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. भारताची पश्चिम किनारपट्टी कोणत्या समुद्राला लागून आहे? ऑप्शन आहे ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी अंदमान समुद्र, डी हिंद महासागर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अरबी समुद्र. भारताची पश्चिम किनारपट्टी अरबी समुद्राला लागून आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.